हिंगोलीत झालेल्या गोळीबाराने हिंगोली पुन्हा एकदा हादरली हिंगोली तालुक्यातील भांडेगाव येथे गोळीबारात दोन ठार तर दोन जखमी झाल्याची घटना घडली गट आहे घटनेत जिल्हा घटनेने खळबळ हिंगोली तालुक्यातील भांडेगाव या, भांडेगा या गावातील कुंडलिक जगताप व बाबाराव जगताप यांच्या शेतीच्या वादातून काल रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास पुंडलिक हे त्यांच्या मुलगा शिवराज जगताप सुभाष कुरवाडे बालाजी जगताप या सोडणुकीतून गोळ्या झाडण्यास सुरुवात केली यामध्ये कुंडलिक के यांना तीन गोळ्या लागल्यानंतर लागल्या तर त्यांचा मुलगा शिवराज छातीवर गोळी लागल्याने दोघांचा तिथे मृत्यू झाला याशिवाय सुभाष बालाजी जगताप यांनाही गोळ्या लागल्यामुळे ते गंभीर जखमी झाले त्यांना तातडीने उपचारासाठी हिंगोली जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीना गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले हिंगोली ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्यामकुमार डोंगरे उपनिरीक्षक राहुल भुले जमादार आकाश पंडितकर रमेश जाधव शंकरिंग डोळे सुधीर डेमरे प्रदीप राठोड शेख रहीम यांच्यासह यांचे पथक घटनास्थळी धावले तर पोलीस निरीक्षक संदीप मोदे जमादार अशोक धामणे सुनील डुकरे संतोष करे शेख मुजीब यांच्या पथकाने शासकीय रुग्णालय गाठले रात्री उशिरापर्यंत शासकीय रुग्णालयामध्ये तसेच भांडेगाव येथे पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता दुरताज या प्रकरणात बाबाराव जग जगताप विठ्ठल जगताप ज्ञानेश्वर जगताप या तिघांना चौकशीसाठी ताब्यात ता घेण्यात आले